नमस्कार. हवामान विभागानं आज विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या भागात मोठ्या आणि मध्यम पावसाचा इशारा दिलाय. कोकणात मात्र पावसाच्या या सरींचं प्रमाण कमी असलं तरीही त्याचा जोर मात्र वाढला आहे. आज विदर्भातील गडचिरोली, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि नाशिक जिल्ह्यात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही भागाला पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 3 ते 4 दिवस मुंबईला सरत्या पावसाच्या सरींची बरसात अनुभवता येणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरासह नजीकच्या भागांमध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे शहराच्या बहुतांश भागांवर काळ्या ढगांची चादर आहे. वाऱ्यांनी वेग घेत सध्या दिशा बदलल्यामुळे मुंबईत आता विरामाचं पावसाच्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.